प्रवाशांचा रेल्वे प्रवास अधिक सोयीस्कर करण्याच्या हेतूनं भारतीय रेल्वेकडून सातत्याने काही महत्त्वपूर्ण बदल करण्यात आल्याचे पाहायला मिळाले आहे. आता रेल्वेने एक विशेष सेवा सुरू केली असून त्या अंतर्गत ई एम आय म्हणजेच ठराविक रकमेच्या हप्त्यांच्या स्वरूपातही रेल्वेचं तिकीट काढता येणार आहे. फक्त रेल्वे तिकीटच नव्हे तर भारतीय रेल्वेच्या खाली कार्यरत असणाऱ्या I R C T सीच्या माध्यमातून विविध टूर पॅकेजही प्रवाशांना निवडता येतात. यामध्ये विविध पर्यटन स्थळांपासून तीर्थक्षेत्रांचाही समावेश आहे. भारतीय रेल्वेने अशाच एका प्रवासाला नाव दिलं आहे भारत गौरव यात्रा. ही एक अशी train सुविधा आहे ज्या प्रवासात ई एम आयच्या आधारे train पॅकेज बुक करता येतो. I R C T सीकडून फक्त भारत गौरव रेल्वेपुरतीच ही ऑफर आहे.